नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, हिंगणघाट असेल, अकोला, वाशिम, नागपूर, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे गंगाखेड या ठिकाणी चार हजार सहाशे, तसेच हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीन मार्केटला मिळत आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव काय आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करण्याच्या आधी महाराष्ट्रात आजच्या बघा येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजार सहा हजाराचा टप्पा पार करणार आहे. कारण का स्थानिक स्तरावरती असतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरती असेल, सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या हालचाली घडल्या आहे. बघूया काय आहे सविस्तर चर्चा आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिला बाजारभाव जो आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली, उमरेड सोयाबीन मार्केट रेट आज चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. सरासरी दर बेचाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. आवक जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये उमरेड या ठिकाणी नऊशे ऐंशी क्विंटल आवक आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळते. सरासरी आवक आहे. अकोला या ठिकाणी दोन हजार एकशे एकसष्ट क्विंटल आवक आले आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. त्यानंतर रिसोड नऊशे क्विंटल आवक आले आहे. एकोणचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये बाजारभाव रिसोड या ठिकाणी आहे. सरासरी दर रिसोडमध्ये एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर कारंजा पंधराशे क्विंटल आवक आले आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार पाचशे रुपये सर्वीकडे दर आपल्याला सारखाच पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांपैकी लातूर सर्वाधिक आवक या ठिकाणी आले आहे अकरा हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल. बाजारभाव जो आहे लातूर या ठिकाणी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वात टॉप बाजारभाव जो आहे गंगाखेड वीस क्विंटल आवक आले चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल गंगाखेड शहरामध्ये. सरासरी दर गंगाखेडमध्ये पंचेचाळीस ते शेहेचाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बा बघूया बाजारभाव. याच्यामध्ये देऊळगाव राजा चार हजार शंभर, निलंगा चार हजार पाचशे, औरस चार पाचशे, मुरुम चार तीनशे, उमरेड चार हजार, काटोल चार हजार तीनशे, सिंधी चार हजार दोनशे, उमरेड टाकी चार हजार पाचशे रुपये, मलकापूर चार चारशे, दिग्रस चार पाचशे, वणी चार हजार चारशे, गंगाखेड चार सहाशे, दर्यापूर चार चारशे, नांदगाव चार हजार तीनशे, भोकर चार चारशे, हिंगणघाट चार हजार पाचशे, जालना चार पाचशे, लातूर चार सहाशे, हिंगोली खानेगाव नाका चार तीनशे, जिंतूर चार चारशे, मूर्तिजापूर चार हजार पाचशे, बारामती चार हजार चारशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार तीनशे, कारंजा चार हजार चारशे, तुळजापूर चार तीनशे, राहता चार तीनशे, सोलापूर चार हजार चारशे. हे होते महाराष्ट्रातील आज महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.